बारामतीमध्ये हवा कोणाची, सुप्रियाताईंची की सुनेत्राताईंची?
आम्ही पहिल्यांदाच सांगतो की बारामतीची निवडणूक ही पवार विरुद्ध पवार नाही, पवारांच्या विरुद्ध सुळ्यांची.
हवा कोणाची काय नाही, पण वादळ महायुतीचं आहे एवढं मात्र महाराष्ट्रामध्ये दिसतंय.
सहानुभूती महाराष्ट्रामध्ये कोणाबद्दलची असण्याचं काही कारण नाही, कारण महाराष्ट्रातली जनता प्रत्येकाला ओळखते.
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. पहिल्या टप्प्याचं मतदान प्रक्रिया जी आहे ती पार पडली असून आता इतर टप्प्यासाठी सगळेच राजकीय नेते हे आता तयारी करताना आपल्याला बघायला मिळत आहे. काही वेळापूर्वीच अजित पवार गटाचं जे जाहीरनामा आहे ते प्रसिद्ध झालंय आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी काही याच पक्षातले नेते आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. हवा कोणाची हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. या ठिकाणी rupali chakankar त्याचसोबत sunil tatkare आहेत, आपण त्यांच्याशी खरं तर बोलणार आहोत. सर, लोकमतमध्ये स्वागत आहे. कोणाची हवा आहे सध्या महाराष्ट्रामध्ये आणि तुमच्या मतदारसंघामध्ये?
महाराष्ट्रामध्ये महायुतीचीच हवा आहे. माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा महायुतीचीच हवा आहे. स्वाभाविकपणाने माझीच आहे.
<laughs> नक्कीच, एकीकडे सहानुभूतीची हवा तर दुसरीकडे सत्तेची हवा, असं काही आहे का? कारण आता महाराष्ट्रामध्ये अशाच प्रकारे प्रचार पक्ष फुटले.
सहानुभूती कसली, कोणाबद्दलची, कशाबद्दलची सहानुभूती? सहानुभूती महाराष्ट्रामध्ये कोणाबद्दलची असण्याचं काही कारण नाही, कारण महाराष्ट्रातली जनता प्रत्येकाला ओळखते. त्यामुळे सहानुभूतीचा विषयच नाही. महाराष्ट्रामध्ये आज महायुतीची लाट आहे.
नक्कीच, बारामतीमध्ये काय निकाल लागेल खरं तर याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. बारामतीमध्ये ग्राउंड पातळीवरती कशा पद्धतीने काम सुरू आहे, तिथे हवा पवारांची आहे की अजित पवारांची?
बारामती मध्ये हवा, बारामतीची लढत पवार विरुद्ध सुळे आहे. बारामतीमध्ये पवारच जिंकणार. बारामतीमध्ये गावागावात, बारामती लोकसभा मतदारसंघात अजितदादांचं काम इतकं प्रचंड आहे, त्याच्यामुळे ते यश तिथे अधोरेखित आहे.
नक्कीच, तर बारामतीमध्ये सुळे विरुद्ध पवार अशी लढाई सुरू आहे अशी प्रतिक्रिया आपल्याला तटकरे यांनी दिलेली आहे. आपल्यासोबत अजून काही नेते आहेत, आपण त्यांच्याशी खरं तर बातचीत करणार आहोत. ताई, खरं तर तुमच्यावरती या, तुम्ही सगळीकडे फिरतात, प्रत्येक मतदारसंघामध्ये तुम्ही जातात, महायुतीचे स्टार प्रचारक म्हणून आता सगळीकडे सगळे नेते फिरायला लागलेत. नक्की ग्राउंडवरती काय स्थिती आहे, हवा कोणाची आहे सध्या महाराष्ट्रामध्ये?
हवा महायुतीची आहे, कारण की दादांनी जो निर्णय घेतला, दादांनी निर्णय घेतल्यानंतर त्या निर्णयासमवेत पहिल्या दिवसापासून महाराष्ट्रातल्या महिला भगिनी मोठ्या समवेत दादांच्या निर्णयाबरोबर आले, कारण की जो सन्मान महिलांना मिळाला तो दादांच्या समवेत मिळाला. अनेक योजना आल्या, मला विशेष करून सांगायचं लेक लाडकी योजना आणि महिलाचं जे चौथं धोरण आलं, यामध्ये नऊ महिने नऊ दिवस गर्भात वाढवणाऱ्या बाळाच्या नावापुढे वडिलांच्या नावाआधी आईचं नाव, हा खऱ्या अर्थानं मातृत्वाचा सन्मान. त्याच्यामुळे हे जे निर्णय घेतले ते महायुती सरकारने घेतलेले आहेत आणि म्हणून ग्राउंडवर फिरताना प्रकर्षाने जाणवतं की जी हवा आहे ती महायुतीची आहे.
नक्कीच, बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार अशी लढाई जी आहे ती खरं तर बोलली जाते, पण तुम्हाला काय वाटतं बारामतीमध्ये हवा कोणाची, सुप्रियाताईंची की सुनेत्राताईंची?
आम्ही पहिल्यांदाच सांगतो की बारामतीची निवडणूक ही पवार विरुद्ध पवार नाही आहे, पवारांच्या विरुद्ध सुळ्यांची आहे. आणि सुनेत्रा वहिनींची स्वतःची एक वेगळी ओळख आहे. त्यामध्ये त्यांनी बारामती हायटेक टेक्स्टाईलच्या माध्यमातून अनेक महिलांना रोजगार दिला आहे. त्या समोरच्या उमेदवारांना जर विचारलं की पंधरा वर्षामध्ये किती महिलांना रोजगार दिला तर त्यांच्यासमोर प्रश्नचिन्ह उभं राहील. आणि अनेक उपक्रम वहिनींनी स्वतः राबवलेले आहेत. खऱ्या अर्थानं समाजातल्या प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचण्याचं काम वहिनींनी केलं, पण कधी जाहिरात केली नाही आणि सेल्फी काढली नाही, त्याच्यामुळे त्या लोकांपर्यंत पोहोचल्या नाहीत, पण आता लोकांसमोर आहेत.
आता तुम्ही असं म्हणालात म्हणून यालाच एक अनुषंगून एक अनुषंगाने एक प्रश्न आहे. ताई असं म्हणतात की मी आता पण खासदार म्हणून भरपूर कामं केलेली आहेत आणि त्या विकासाच्या मुद्द्यावर सध्या मी लढते.
बाकीच्या कामांचं जाऊ देत, पण आमच्या खडकवासल्यातल्या नवले ब्रिजच्या संदर्भातलं जरी त्यांना विचारलं, आतापर्यंत एकशे आठ अपघात झाले, त्यामध्ये अनेकांचा मृत्यू झाला, अनेकांना कायमचं अपंगत्व आलंय, काहींच्या घरातल्या कर्त्या पुरुषाचं निधन झाले, त्याच्यामुळे कुटुंब उघड्यावर पडले. याचं सुद्धा सोल्युशन त्यांना काढता आलं नाही. तिथं जाऊन त्यांनी केंद्र सरकारबरोबर चर्चा करणं अपेक्षित होतं किंवा त्यामध्ये दुरुस्ती करणं, पण तिथं येऊन त्यांनी अनेक वेळा भेट दिली, पण सेल्फी आणि फोटोशिवाय पुढे काही गेलेलं नाही. आणि त्यांच्या त्यांनी केलेल्या कामाचा अहवाल पाहिला तर त्यातली निम्मी कामं ही दादांची कामं आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्राला खरं काय खोटं काय हे माहिती वेगळं काही सांगायची गरज नाही. दुसऱ्यांची कामं आपल्या नावावर, महायुतीचीच हवा आहे.
हवा म्हणजे तुमचीच आहे तिकडे. सर, काही वेळापूर्वीच तुम्ही महायुतीमध्ये अर्थातच अजित पवार यांच्या पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. काय वाटते महाराष्ट्रामध्ये काय स्थिती आहे आणि अगदी निवडणुकीच्या काळात तुमचा पक्षप्रवेश झालाय?
हा, मला अतिशय आनंद आहे की मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील माझी अशी पूर्ण खात्री आहे. आणि रायगडची सीट तर शंभर टक्के निवडून येईल. रायगडची सीट तर शंभर टक्के तटकरे साहेबांची निवडून येईल. कुठलीही सहानुभूतीची लाट कोणाबरोबर नाही आहे. लोक विकासासाठी आता मतदान करणार आहेत आणि विकासाची कामं सगळी जी आहेत ती केंद्र शासनाने शासनापासून राज्य शासनाच्या मार्फत होणार आहेत. बस एकच मुद्दा आहे.
खूप खूप स्वागत आहे. हवा कोणाची तुमच्या मतदारसंघामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये सध्या?
हवा कुणाची काय नाही, पण वादळ महायुतीचं आहे एवढं मात्र महाराष्ट्रामध्ये दिसतंय. आता महाराष्ट्रामध्ये फिरत असताना वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून लोक परत एकदा या देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांना संधी नक्की देतील हा विश्वास आहे.
तर आपण बघितलं तर हे सगळे नेते या ठिकाणी जमलेत आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीची हवा असून बारामतीमध्ये सुळे विरुद्ध पवार अशी लढाई आहे. रायगडमध्ये सुद्धा आमचाच उमेदवार निवडून येईल अशा प्रकारे हे नेते जे आहेत आता विश्वास व्यक्त करताना बघायला मिळत आहे. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.